मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आज वावरात आलो होतो मित्रांनो. हे बघा, हा सोयाबीनच्या शेतामध्ये
सोयाबीनच्या शेतामध्ये
फार नुकसान झालेले आहे.
सोयाबीन काढणं चालू आहे सध्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो.
काही
हे पहा, आता हे 6-7 जण आलेले आहेत सोयाबीन काढायला.
तुम्ही शांत बसा रे.
अरे बालू, रोजाने का गुत्त घेतलं सोयाबीन काढायला?
काय सांगा तात्या, रोजाने आलो.
रोजाने आहे का?
हा, रोज काय मस्त 500 रुपये, पण आता हे असं पाऊस पाणी झालंय, कोण देत का हाजरी वाढून?
काय रोज चालू आहे? हा हा हा
आता हे आम्ही 500 रुपयाचे माणसं 300 रुपयाच्या रोजात आलो.
नाही नाही नाही, असं आहे का?
काय करावं मग,
काय करा आता, पावसा पाण्याचे कामं धंदे नाही ना काही,
काम नाहीत ना.
जहर खायची बारी आली.
काय करता मग? कशाची बारी आली?
हा.
सचिन भाई, सचिनकडे होय ना, सचिन बी
सचिन पण आला का कामाला?
हो ना, काका रोजर प्यायची बारी आली.
आला ना कामाला.
अरे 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 अरे,
हा, इतकी बिकट परिस्थिती.
पहा सरकारने.
आता हे आमचा अपंग माणूस सुद्धा शेतात कामाला आलाय, काही दिसत नाही तरी पण सोयाबीन काढतोय.
हा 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 हा,
बघा
असं आहे.
मजबुरी.
कसं काम करतोय मजबुरीने. काय करावं मजुराने?
दिसत नाही तरी आलोय.
हो ना, सरकारने काही दखल घ्यावी मित्रांनो, शेतकरी बांधवांची, या कष्टकऱ्यांची काही दखल घ्यावी.
हा, मजुराची घ्यायला पाहिजे ना दखल.
हो ना, या मजुरांची दखल घ्यावी, शेतकऱ्यांची घ्यावी, शेतकऱ्यांना मदत करावी काही.
आता दिवाळी आली, कशी करायची, लेकरा बाळाला कसं खाऊ घालायचं आम्ही?
हो ना,
मग दिवाळी तर आम्हाला काही मजुराला द्यायला पाहिजे सरकारने, मदत करायला पाहिजे मजुराला बी.
सरकारने काही मदत करावी मजुरांना पण. हो ना,
आता मजुराकडे का शेती का?
नाही नाही नाही, तर सरकारने
सरकारने आमचा शिधा बंद केला, कोरडा शिधा. आता दिवाळीला कोरडा शिधा बी नाही म्हणते.
हो ते हा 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 हा,
मग काय करावं आम्ही,
काय करावे गरिबांनी काय करावं?
काय करावं?
तर मायबाप सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी
दखल घ्यावी मजुराची,
आणि काही आर्थिक मदत करावी.
द्यावा काहीतरी मदत.
काय सचिन, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, फार नुकसान झालेलं आहे.
हा, हे अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार नुकसान झालं मित्रांनो. हे पहा, सोयाबीनचं पीक पहा, पूर्ण काळं पडलंय. याला काय भाव मिळेल आता? मातीमोल भावाने जाणार आहे. तर सरकारने काहीतरी अनुदान द्यावं. सणवार जवळ आलेत, शेतकऱ्यांचे खूप हाल आहेत, कष्टकऱ्यांचे हाल आहेत, हे मोलमजुरी करणाऱ्यांचे पण हाल आहेत, कामधंदे नाही, काय नाही. काय पिकाला काय भाव मिळाला हे आता? मागच्या वर्षीपेक्षा अर्धा भाव पण नाही मिळणार या पिकाला. हे पहा, पूर्ण काळं पडलं.
फार गेलं ना सगळं सोयाबीन.
हो ना, पूर्ण खराब झालं हे सोयाबीन पीक पहा. हे पहा, हे पूर्ण काळं पडलंय.
डायरेक्ट बरोबर तिचा बा ना जवळ.
तिकडे जाऊ. तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
पाठीमागून जा, पाठीमागून.
युनुस भाऊ काय बोला फोनवर. युनुस नाही बोलत काय?
मला नीट बोल.
<laughs> बापू काय म्हणणं आहे तुमचं?
ह्या इकडे फिरा असं इकडे.
नाही का? बर बर बर. भैया अरे बोल ना भैया, काय बोल ना.
भाऊकड जा, भाऊकड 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 भाऊ बोलत. म्हातारे माणसं घ्या.
हा
सचिन जा.
काय म्हणून?
हा लव भाऊ काय म्हणणं तुमचं?
हाव. काय म्हणणं आता हे असं चाललंय, बाय चालले घरा घरा. हा कसं मजुराने काम करो नाही इलाज आले कामाला आहे की नाही?
हा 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 हो ना.
नाही यावं तर बाजार येते जवळ, लेकरं बाळ आहेत.
हा हा
हा काय खाऊ घालाव नाही यावं तर.
हो ना. काम केलं तर खायला मिळेल.
हा
बापू घ्या तुम्ही ते.
फार बिकट परिस्थिती मित्रांनो.
नाही ते केल्यावर चालले असं तोंड.
<laughs>
बापू घेतो ना.
काय येडे सारे.
हे पहा मित्रांनो, हे पूर्ण सोयाबीनचं पीक आहे, हे पूर्ण खराब झालंय.
हो ना. कामाचीच बघा उगा काही नका बघू.
तर मायबाप सरकारने तत्काळ मदत करावी शेतकऱ्यांना. हे पहा, हे पूर्ण सोयाबीनचं पीक खराब झाले, पूर्ण काळं पडलं. याला काय भाव मिळेल आता? शेतात जो खर्च केला तो पण निघणार नाही. हे पहा, हे अवकाळी पावसामुळे पूर्ण पीक खराब झाले. सर कापसाचं पण पिकाचं ते झालं आणि हे सोयाबीनचं पण तसंच झाले, पूर्ण खराब झाले पिकं.
कापसाला आम्हाला भाव द्यावा. काय कापूस भाव भाव 10,000 पाहिजे कापसाला आता.
हे ऐका, लव भाऊचं म्हणणं काय आहे,
10,000 कापूस पाहिजे तेव्हा परवडन.
तेव्हा ते शेतात केलेला खर्च निघेल आहे ना.
हा
5,000 चाललाय गिनीला.
जिनिंगवाल्याने सध्या अर्धाच भाव केलाय, 5,000 क्विंटल केलाय. काय खर्च निघणार आहे का तो केलेला?
कसं शेतकऱ्यांचं जीवन जगावा.
शेतकऱ्यांचं पाऊस चांगला जास्त झाला तरी नुकसान होतंय आणि कमी झालं तरी नुकसान होतंय पिकाचं. तर मायबाप सरकारने तत्काळ शेतकऱ्यांना मदत करावी, या कष्टकऱ्यांना मदत करावी, कामगार मजुरांना. काय बोलायचं का आपलं हे सचिन?
बोल ना भाऊ, बोल ना ते.
बघा बघा बघा.
बोल बोल.
बालूकडे बालूकडे बालू मी आता.
हा बालू, काय बोलायचं का अजून?
काय बोललो, काय द्यावा मजुराला वाढून जरशी काहीतरी.
दिवाळी आली लेकरं बाळ.
दिवाळी आली, दिवाळीला लेकरा बाळाला खायला भेटन काहीतरी. सरकारने द्यावा दिवाळीसाठी मजुराला बी काहीतरी.
हा ना. तर मायबाप सरकारने या कष्टकऱ्यांची दखल घ्यावी आणि त्यांना काही मदत करावी. ते काय शिदा शिदा जो मिळत होता तो पण बंद केला आहे सरकारने, त्याचे तरी वाटप करावी, सणवार चांगला जाईल. विजू बोल ना काय विजू, अरे तू बी बोल ना काही, आप्पा बोल काही.
मग लय बोलले असते.
हे पास पूर्ण सोयाबीनचं पीक खराब झालंय, हे पूर्ण काळ पडलंय. आणि सरकीचे पण तेच हाल आहे, सरकी पिकाचे पण. मायबाप सरकारला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब दखल घ्यावी शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांना मदत करावी, ही नम्र विनंती.